छत्रपती संभाजीनगर ग्रामीण पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये विचारलेला प्रश्न बघा, खालीलपैकी सर्वात मोठी कोणती संख्या आहे? आता तुमच्याकडे जुनी मेथड काय आहे बघा, अकरा छेद बारा. आता ही जुनी मेथड आहे, मी नवीन पण मेथड सांगणार आहे, सतरा छेद अठरा. आता ह्या दोन दोन संख्या घेणार तुम्ही, ही संख्या आहे हिला गुणाकार करणार, त्याच्यानंतर ही संख्या घेणार आणि ह्या साईडला गुणाकार करणार. मग ह्या दोघांपैकी जी संख्या मोठी निघेल, ह्या दोघांपैकी जी मोठी संख्या निघेल ते तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, पण आपण काय करणार आहोत तर ह्या मेथडला सध्या रामराम ठोकूया आपण. आपल्याजवळ काय मेथड आहे बघा, आपण यांना सगळ्यात छोटे fraction घेऊ. तुम्ही जर बघितलं ना, ह्याच्यामध्ये कितीचा फरक आहे, एकचा फरक आहे. ह्याच्यामध्ये कितीचा फरक आहे, एकचा फरक आहे. बाकीच्या पण संख्यांमध्ये एक एकचा फरक आहे. म्हणजे जर मी अशी संख्या घेतली एक छेद दोन, दोन छेद तीन, तीन छेद चार, चार छेद पाच. आता एक एक संख्येचा आपण सॉल्व्ह करून पाहू. एक छेद दोन म्हणजे किती होतं, शून्य पॉईंट पाच होतं. दोन छेद तीन म्हणजे किती होतं, शून्य पॉईंट सहासष्ट होतं. तीन छेद चार म्हणजे किती होतं, शून्य पॉईंट पंच्याहत्तर होतं. आणि चार छेद पाच म्हणजे काय, शून्य पॉईंट ऐंशी होतं. म्हणजे तुम्हाला कळेल की जसा जसा म्हणजे याच्यामध्ये फरक एक असताना जशा जशा संख्या वाढत आहेत, जशा जशा संख्या वाढत आहे ते संख्या काय होत आहे, मोठ्या होत आहे. मग ऑब्व्हियसली आपण म्हणू शकतो की अकरा छेद बारा ही संख्या लहान असणार आहे कशापेक्षा, अठरा सतरा छेद अठरापेक्षा. परत सतरा छेद अठरा ही तेहतीस छेद चौतीसपेक्षा लहान असणार आहे. आणि सगळ्यात मोठी संख्या काय असणार आहे तुमची, एकाहत्तर छेद बहात्तर. बघा, तुम्हाला वाटलं तर तुम्ही कॅल्क्युलेटरवरती पण सॉल्व्ह करू शकता, पण मला वाटत नाही की ह्याच्यापेक्षा बेस्ट सोल्युशन काही असू शकतं याला. तर हे बेस्ट सोल्युशन आहे. तुम्हाला काही गोष्टी समजत नसतील की काय आहे, तर त्यावेळेस तुम्ही बेसिक म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीपासून समजायला जर सुरुवात केली तर तुम्हाला नक्कीच ह्या गोष्टी काय होतील, लवकर समजतील. जर तुमचे काही गणिताचे प्रश्न असतील, माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर आपला टेलिग्रामचा क्यू आर कोड आहे बघा, हा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करा. आणि जे गरजवंत विद्यार्थी आहे त्यांच्यासाठी अशाच भन्नाट ट्रिक्स फुल चॅप्टर वाईज व्हिडिओजमध्ये मी घेऊन आलेलो आहे. तर ह्या चॅप्टर वाईज व्हिडिओमध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला कनेक्ट होण्यासाठी राईट साईडचा क्यू आर कोड स्कॅन करा. धन्यवाद.